नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक वेगळा प्रकाराचा परामर्श घेणार आहोत. तो म्हणजे काय, तर समाजामध्ये एक शब्द भीतीदायक पद्धतीनं बोलला जातो, तो म्हणजे साडेसाती. आता हा साडेसाती विषय काय असतो असं जर आपण विचारलं तर समोरच्या व्यक्तीला काय उत्तर देता येतं, माझी साडेसाती चालू आहे एवढाच विचार करतो तो. आपण एखाद्या वेळी एखाद्या व्यक्तीला उद्देशून हा शब्द वापरतो, ती आली बघा साडेसाती, म्हणजे काय, म्हणजे त्याचा अर्थ कळत नाही. पण एखाद्या व्यक्तीला आपण साडेसाती म्हणतो म्हणजे तिच्यापासून तुम्हाला फायदा नाही पण तोटा असण्याची शक्यता असते. म्हणजेच काय, साडेसाती हा शब्द मला तोट्यात नेणारा, मला त्रासदायक ठरणारा, मला खर्चाचा ठरणारा, मला मानसिक क्लेश किंवा त्रास देणारा असू शकेल, म्हणून आपण एखाद्या एका व्यक्तीला, असं करणाऱ्या व्यक्तीला साडेसाती म्हणतो, असा त्याचा अर्थ होतो. प्रत्यक्षात काय आहे बघूया. प्रत्यक्षात काय, आपली पत्रिका पाहण्यापूर्वी आपण याचं बेसिक स्ट्रक्चर कसं आहे बघूया. बघा, चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो आणि ही पृथ्वी आहे ही सूर्याभोवती फिरते. हे आपण भूगोलात अभ्यासलेलं आहे. जसं चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते, तसे सूर्याभोवती आपल्या दिलेल्या कुंडलीमधले सगळे ग्रह फिरतात. मग त्यात बुध आला, गुरु आला, शुक्र आला, शनी आला, यांचे भ्रमण सुरू असतंच. आता राहू केतू हे संपात बिंदू आहेत, हे ग्रह नव्हेत, त्यामुळे हे फिरण्याचा आणि दिसण्याचा संबंध नाही. मग हे प्रत्येक ग्रहांची कक्षा वेगळी आहे, प्रत्येक ग्रहांची लांबी रुंदी वेगळी आहे, प्रत्येक ग्रहाचा आकार वेगळा आहे. त्यामुळं प्रत्येक ग्रहाला त्या सूर्याभोवती फिरण्यासाठी लागणारा काळ वेगळा. म्हणजे बघा, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा त्याला किती वेळ लागतो? एक फेरी पूर्ण करण्यासाठी त्याला तीस दिवस लागतात, म्हणजे सत्तावीस तिथी असा शब्द आहे. आणि ही पृथ्वी जी आहे तिला सूर्याभोवती पूर्ण फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास वगैरे सुमारे. अगदी कट्टाकट्टी आपण विचार करायचा नाही, कारण आपल्याला गणितात जायचं नाही आहे. आता आपण जर विचार केला तर हिला एक वर्ष लागतो. मग बुधाला किती लागत असेल, गुरुला किती लागत असेल, शनीला किती लागत असेल, हे त्यांच्या त्यांच्या अंतरावरून आहे. शनी हा सर्वात लांब आहे, त्यामुळे त्याची कक्षा तेवढी मोठी, आणि जेवढी कक्षा मोठी तेवढा त्याभोवती फिरण्याचा वेग हा कमी किंवा जास्त असू शकेल.
हा जर वेग कमी असेल तर त्याला जास्त काळ, पण वेग जास्त असेल तर त्याला कमी काळ. म्हणजे आता जर आपण बघितलं तर लक्षात येईल आपल्या की जर पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष लागतं, तसं हा जो शनी ग्रह आहे, कारण साडेसाती हा शब्द शनीशी निगडीत आहे. मग साडेसाती म्हणजे काय बघताना आपल्याला पहिल्यांदा शनी बघायला पाहिजे. हा शनी हा सूर्याभोवती एक पूर्ण चक्कर टाकण्यासाठी त्याला तीस महिने लागतात. तीस महिने तो एका राशीत राहतो. याचा अर्थ असा तीस महिने लागतात. तीस महिने म्हणजे किती हो? तीस महिने या शब्दाचा अर्थ असा की चोवीस बारा महिने म्हणजे एक वर्ष, चोवीस महिने म्हणजे दोन वर्ष, आणि राहिलेले सहा म्हणजे म्हणजे अडीच वर्ष. म्हणजे एका राशीत हा शनी अडीच वर्ष राहतो. मग आता हा हिशोब जर केला तर शनीबद्दल सुद्धा अतिशय लोकांचे गैरसमज आहेत. आता गैरसमज म्हणजे काय बघूया. पंचांगामध्ये प्रत्यक्षात शनी हा काय देणारा, तर शनी हा आनंद देणारा ग्रह आहे. आपल्याला आनंद नसेल तर आनंदाची दुसरी बाजू असते दुःख किंवा चिंता. ही मनोविकृतीची बाजू झाली. मग दुःख किंवा चिंता, आनंद नाही आहे, दुःख किंवा चिंता आले तर त्यात राग उत्पन्न होण्याची शक्यता जास्त असते. बघा, हा जर प्रकार बघितला तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला आनंद कमी आणि दुःख जास्त. एकाच वेळी एकच गोष्ट जरा जर चुकली तर दुःख होईल आणि आनंद सगळे संपेल. दोन वाट्या आहेत, दोन श्रीखंडाच्या वाट्या आहेत. मला सांगितलं की ते दोघं जेवायला बसले, दोघांना द्या. एकाला शुगर आहे, एकाला शुगर नाही. शुगर ज्याला आहे त्याला साखर नसलेलं श्रीखंड द्यायचं आहे आणि ज्याला शुगर नाही आहे त्याला साखरेचं श्रीखंड द्यायचं आहे. दोन्ही सगळे पिवळे छान वाट्या भरल्या आहेत. आणि मी थोडासा ॲबसेंट माइंडेड असल्यामुळे मी ते कुणाला काय द्यायचं विसरलो गेलो आणि एक वाटी ह्याच्या ताटात आणि एक वाटी ह्याच्या ताटात ठेवली. दोन्ही श्रीखंड आहे. जर मी ते ज्या व्यक्तीला शुगर आहे तिला मी शुगर फ्री दिलं तर ती एकदम आनंदी होईल, मस्त सा श्रीखंड खायला मिळालं, शुगर फ्री, आनंदी होईल. आणि ज्या व्यक्तीला साखर नाही तिला मी गोड छान श्रीखंडाची वाटी दिली तर तिला किती आनंद होईल, वा वा मस्त गरम पुरीबरोबर श्रीखंड खायला मिळालं. दोघांनाही आनंद आहे. मी योग्य ते जागी ठेवलं तर, तेच आलटून पालटून ठेवलं तर ज्याला शुगर आहे त्याला मी अतिशय साखरेची वाटी दिली तर त्याचा रागाचा पारा वाढेल, आणि ज्याला शुगर नाही त्याला साखर नसलेली जर वाटी दिली तर त्याचाही रागाचा पारा वाढेल. म्हणजे झालं काय, एक चूक जर माझी झाली तर आनंदाच्या ऐवजी त्या आनंदावर विरजन पडतं आणि विरजन पडलं की माणूस अपसेट होतो आणि अशा वेळी तो म्हणतो माझी साडेसाती सुरू आहे, माझ्याच बाबतीत असं का घडावं, हा त्याचा वाक्य असतं.
हे मलाच का असं व्हावं, मी काय केलंय म्हणून, मी काय केलं हे त्याला माहीत नसतं, मी काय केलं आठवत पण नसतो. वीस वर्षापूर्वी कुणी दहा रुपये घेतलेले ते आठवत असतात, पण बाकीचं मी काय केलं आठवत नसतं. अतिशय चिबीट म्हणजे त्याला आपण म्हणतो की चावरट माणूस आहे, त्याला बाकी सगळं आठवत पण मी काय चुकीचं केलं हे आठवत नाही त्याला कधी बघा. म्हणून आपण म्हणतो की साडेसाती हा शब्द काय सांगतो, तर आनंद कमी झाला की त्या व्यक्तीला आपलं काही चुकलेलं नाही, पण हे माझ्या ताटात असं का वाढून ठेवलं आहे असा आपण शब्द वापरतो. माझ्या ताटात असं का वाढलंय हा शब्द आपला असतो. मग ते दुःख कुठलं का असेना, दैन्य कुठलं का असेना. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की चुकून शुगर फ्री असलेली वाटी ही जर साखर नसलेल्या माणसाला दिली तर तो तेच मला विचारणार, माझ्या ताटात काय वाढवून ठेवलंय. त्यामुळं ह्या सगळ्या ग्रहांचा आपण विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की शनी म्हणजे प्रत्येक राशीत हा अडीच वर्ष राहतो. बरं ठीक आहे, पुढे मुळात शनी हा त्याच्या वक्रदृष्टीच्या अनुषंगाने अधिक परिचित आहे. शनी म्हणले की वक्रदृष्टी, त्यामुळे बघा सगळ्यात जास्त गर्दी कोणत्या देवाला आहे आज? शनीला. सर्वात जास्त जप शनीचा होतो आपल्याकडे. का होतो? तर प्रत्येकाला त्याच्याबद्दल भीती आहे. का? तर तो अनुषंगानं म्हणजे त्याची वक्रदृष्टी सगळ्या माणसावर असते, म्हणून त्या अनुषंगानं तो काय अधिक परिचित आहे. असं जर असेल तर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केल्यास निसर्गातील संहारक आणि विदारक शक्तीला भयापोटी नमस्कार केला जातो. आज हा मनुष्य स्वभाव आहे. बघा तुम्ही, मनुष्य स्वभाव म्हणजे काय? भयापोटी कुणाला नमस्कार होतो आपल्याकडे? संहारक आणि विदारक शक्तीला आपण नमस्कार करतो. म्हणजे बघा, अनंत काणेकरांची एक गोष्ट आहे. एका गावात एक माणूस होता. तो सारखा सांगायचा, मी नास्तिक आहे, देव नाही, तू काय पण म्हण, मला पटत नाही. पण एकदा काय झालं, तो एका धारा देवळा पुढून असाच त्या गावाकडे चालला होता, म्हणजे शेताकडे चालला होता. तेव्हा त्याला कोणीतरी झाडाखाली बसलेल्या चार पोरांनी एखाद्या माणसानं बघितलं की हा जाताना थांबला आणि देवाला छान नमस्कार केला आणि गेला. ह्याने सांगितलं, अरे तो अमका अमका, तो रामा देव नाही देव नाही म्हणतो, संध्याकाळी सकाळी आज आम्ही जाताना त्याला देवाला नमस्कार करताना बघितलं. त्याला विचारलं संध्याकाळी, रामा तू नमस्कार केलास, तू देव नाही म्हणतोस आणि पुन्हा नमस्कार केला असं आम्हाला दिसलं. तो म्हणला, होय केला की, मी अजूनही म्हणतो देव नाही, पण मी नमस्कार केला. का केला? तर बघा, मी नाही म्हणतोयच, पण जर समजा असलाच जर समजा असलाच तर कशाला वक्रदृष्टी म्हणून जाताना नमस्कार केला. ही आपली प्रवृत्ती आहे, ह्याला म्हणायचं मानसिकता. मग बाजारामध्ये काय होतं बघा, आपण बाजारात आपण जगताना काय करतो, हा आपला देव कुठला, तर ज्यापासून वक्रदृष्टी होऊ नये असा प्रकार करणार आपण. आज गावातले गुंड, गल्लीतले गुंड, समाजातले गुंड, समाजातली भेसूर प्रवृत्ती, नेतृत्व करणारे नालायक, आज सगळं अगदी त्यांची सगळी बादच्या बाद व्यवसाय आहेत, पण ते अगदी अशा हाऊसफुल हात बीत करून मोठे मोठे काय त्याला म्हणतो आपण सोन्याच्या माळा वेळा घालून फिरतात ती माणसं, ज्यांना भाई म्हणतो आपण. प्रशासनाला लाचार बनवून दादागिरी करून प्रशासन ताब्यात ठेवणारे मिरवणारे भाई आज काय कमी आहेत आपल्याकडे? आहेत ना भरपूर. मग हे सगळे जर बघितले ज्यांचं भेसूर व्यक्तिमत्व आहे अशी सुद्धा सगळे त्यांना चार पोरं जमवून दादा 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 करतात, हे सगळे भेसूर आहेत, हे सगळे खऱ्या अर्थानं शनी आहेत. आणि आपण ह्यांची साडेसाती नको मग ह्या साहेब लोकांना साहेब म्हणून नमस्कार करताना दिसतो. तशीच प्रवृत्ती आपली शनीची आहे. मग आपल्याला कोणाचाही क्लेश नको, मग असं जर असेल तर हे किरकोळ व्यवसाय जे करणारे आहेत का नाही हे आपल्याला प्रत्यक्षात दाखवतात एक व्यवसाय आणि प्रत्यक्षात ह्यांचा व्यवसाय असतो वेगळा. मग तसंच शनीचा आहे का? नाही. शनी तुम्हाला अतिशय आनंद देणारा ग्रह आहे, पण तुमच्या आयुष्यात जर तुमचा आनंद कमी झाला तर तुम्ही त्याला जबाबदार शनीला ठरवता. कारण आपल्याकडे आत्तापर्यंत अशी परिस्थिती आलेली आहे, शनीबाबत एक भीती मनात बसलेली आहे आणि ही सगळ्यात भीती जी आहे ना ती सर्वात जास्त गर्दी शनीला ओढते का, तर माझ्या आयुष्यातला आनंद कमी झाला आहे. त्याला कितीही आनंद दिला तर कमीच आहे, पैशासारखा आहे, पैशासारखा आहे का? त्याची मानसिकता काय बघा, मानसिकता काय. एका व्यक्तीला दहा रुपयाचं लॉटरीचं तिकीट काढल्यानंतर एक कोटी रुपये लागले, एक कोटी रुपये लागले. गिफ्ट टॅक्स चाळीस, एक कोटीमधला चाळीस लाख गेला, साठ लाख मिळाले दहा रुपयात. दहा रुपयात एक कोटी रुपयाचं तिकीट लागलं, त्याला चाळीस टक्के टॅक्स गेल्यामुळे चाळीस लाख गव्हर्नमेंटला गेले आणि साठ टक्के त्याला मिळाले असं म्हणा. तो टॅक्सचा रेट काय वेगवेगळा असेल, पण मी अंदाज धरला तुम्हाला. तर ह्याला मला एका रुपयामध्ये साठ लाख मिळाले ह्याचा आनंद असणार नाही, माझे चाळीस लाख गेले म्हणून तो ढसाढसा रडायला सुरुवात करेल. हा माणसाचा स्वभाव आहे. त्यामुळं आपल्याला काय मिळालंय नशिबानं, आपण किती छान आहोत ह्याचा स्वतःशी न विचार करता तुलनात्मक विचार करतो. त्याच्या तुलनेनं मला हे नाही आहे, त्याच्या तुलनेनं मला हे नाही आहे, आणि मग आपली मानसिकता ढळते आणि मग आपल्याला नैराश्य येतं आणि त्या नैराश्याचं कारण मात्र आपण शनीला ठरवतो आणि मग मला साडेसाती आहे म्हणायला लागतो. हा जर विचार केला तर आपण पुन्हा एकदा आपली साडेसाती आहे काय बघावी. मग ही साडेसात कशी, तर तीस महिने राहणारा शनी हा तुमच्या राशीला अडीच महिने राहतो, अडीच वर्ष राहतो, तुमच्या मागच्या राशीला अडीच वर्ष राहतो आणि तुमच्या पुढच्या राशीला तो अडीच वर्ष येऊन बसतो. मग आपण असं मानतो मागच्या राशीत असेल तरी त्याचा त्रास मला होणार आहे, माझ्या राशीत असेल अडीच वर्ष तरी मला होणार आहे, आणि पुढच्या राशीत गेला तर तो अडीच वर्ष, म्हणजे मागच्या राशीत असताना त्रास अडीच वर्ष. मग हे डॉल्बी सिस्टीम बघायला जाताना बघितली, आपल्या दाराच्या मागच्या बाजूला असेल डॉल्बी आणि जोरात दणदणाट चालू आहे सगळा सर्वांच्या कृपेनं, तर घरातले अक्षरशः भांडी हालायला लागतात, थरथरायला लागतात, खिडकीची तावदान थरथरायला लागतात, तरी आम्हाला त्रास होतो. का? ही साडेसाती आमच्या मागच्या राशीत आहे. ही साडेसाती आमच्या दारात आली मग तर बघायलाच नको, दारं लावून घेऊन सुद्धा थरथरायला सुरुवात. आणि ती साडेसाती पुढच्या घरात दारात गेली तरी आमचं थरथरायला सुरुवात. असं जेव्हा दिसतं तेव्हा आपण म्हणतो की हे सगळंच आम्हाला त्रासदायक आहे. तसाच काहीतरी प्रकार साडेसातीचा असला पाहिजे. मागील राशीत असतानाही शनी त्रास देतो, त्या राशीत असतानाही शनी त्रास देतो आणि पुढच्या राशीत असतानाही शनी त्रास देतो. असं जर बघितलं तर अडीच अधिक अडीच अधिक अडीच साडेसात वर्ष आपण त्रास देतो. मग याच्याबद्दल दोन मत आहेत, याच्याबद्दल दोन मत आहेत. मग नेमकं काय होतं, काही पुस्तकांमध्ये साडेसातींबद्दल जे दिलंय त्याबद्दल आपण विचार करतो, काय काय घडतं त्याला आपण साडेसातीचा संबंध जोडतो. एक, अचानक एखाद्याचा धननाश होतो, काही कारणामुळे धन जातं, काही लोकांच्या घरात दरोडा पडतो आणि सगळं धन चोरीला जातं, काही लोकांचं ऑफिस पेटलं जातं, जळलं जातं, काही लोकांचं ऑफिस लुटलं जातं, फोडलं जातं, काही लोकांना एखादा अपघात होतो आणि मृत्यू येतो, काही एका लोकांना अपघात झाल्यानंतर अशा स्वरूपाच्या अवस्थेत असतो तो की आता घर विकूनच दवाखान्यात पैसे भरायला पाहिजेत तरी माणूस येईल याची गॅरंटी नाही, अशा स्वरूपाची चित्रण दिसतात आपल्याला. काही लोकांची अचानक काही कारणामुळे नोकरी जाते, काहीही चूक नसते पण नोकरी जाते. काही लोकांचं काय, एखाद्या विचित्र रोगाची लागण झालेली आहे आणि आत्ताच त्याला कळलं की अमकं अमकं काय हो असं का झालं, अहो काय लघवी तटली म्हणून बघितलं, डॉक्टरांच्याकडे गेलो, त्यांनी सगळं तपासलं आणि किडन्याच दोन्ही फेल्युअर आहेत म्हणून सांगितलं. आता आता किती दिवस आयुष्य माझं राहिले असा म्हणला की तो अतिशय मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. आणि अशा वेळी तो म्हणतो आता माझी साडेसाती सुरू झाली. एखादा भ्रष्ट अधिकारी असेल तर तो लाच खाताना सापडला की त्याची बायको म्हणते ह्यांची बहुतेक साडेसाती, पण त्याचं कर्म ती म्हणत नाही चांगलं नव्हतं, हे बहुतेक साडेसाती सुरू होती म्हणून असं झालं म्हणतो आपण. एखाद्याची बुद्धिभ्रष्ट होते, चांगला माणूस आहे आणि बुद्धिभ्रष्ट झाला जर का चुकीच्या पद्धतीनं करत राहिला काहीतरी आणि मग ते काय झालं, सगळ्या अधिकारी आतापर्यंत चुकीच्या गोष्टींना आपले अधिकारी सांभाळून घेतात, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला त्यात सहभाग असतो, पण सांभाळून घेतलं नाही तर मात्र त्याची हकालपट्टी होते. अशा वेळी सुद्धा त्याची बुद्धिभ्रष्ट झाली म्हटलं जातं आणि बुद्धिभ्रष्ट होते आपली त्यावेळेला आपल्या हातून चुका होत राहतात. आपण काय वाटेल ते बोलतो, जीभ सरकणे किंवा जे आपण म्हणतो की अरे काय चुकून अमकं अमकं बोललो गेलो सगळा सत्यानाश झाला, असा एक प्रकार होतो. एखाद्या व्यक्तीचा अकारण छळ होतो, काही कारण नाही, संशयाची सुई त्याच्यावर ठेवली जाते आणि संशयामुळे त्याचा छळ केला जातो. कित्येक गावामध्ये असा आहे, एखादी मुलगी पळून जाते तिचं कोणावर तर प्रेम असतं, ते पळून जातात, सगळं होतं, पण त्याचा काही संबंध नाही आहे. त्या मुलाचा एखादा मित्र असतो, त्याला हे माहीतसुद्धा नसतं, पण हा मध्ये आहे, ह्याला सगळं माहीत होतं, ह्योच त्यांच्यामध्ये आहे, ह्यानंच लिंक जोडून दिली, हा त्यांना सगळे मदत करत, ह्याला सगळं माहीत असलं पाहिजे कुठं आहे, म्हणून त्याला छळ होतो आणि त्याला मारलं जातं. हा सगळा प्रकार काहीही माहीत नसताना मग असं का, तर त्याला आपण कारण जेव्हा सापडत नाही त्याला आपण काय म्हणतो, साडेसाती. मग ह्या साडेसातीमध्ये गैरसमजातून त्याला मारहाण होते. आपल्या व्यक्तींना सुद्धा गैरसमजातून हा समजून तो समजून त्याच व्यक्तीचं नाव समजून त्याला आत घातलं जातं, पोलिसांकडून त्रास दिला जातो, गावगुंड त्रास देतात. हा सगळा प्रकार बघितला तर ह्याला आपण काय म्हणतो, साडेसाती. मग ह्या साडेसातीत घडणाऱ्या घटना आहेत, ह्या जर विवेकाने अभ्यासपूर्ण विचार केला तर ही सर्व कारणं खरे पाहता आपल्या पूर्वकर्माचा किंवा मस्तवाल वागण्याचा परिणाम असतो. आपलं पूर्वकर्म काही तर त्याला जबाबदार असतं, आपलं मस्तवाल वागणं जबाबदार असतं, आणि मग आपण त्याला साडेसातीचा आपण श झालर जोडतो. मग आपण हे सगळं शनीवर ढकलतो. खरे पाहता ही लक्षणे निर्माण झाली तर अयोग्य कर्म थांबविणे हे आपले पहिलं कर्तव्य ठरतं. आपलं जे चुकीचं चाललंय ते थांबविणे हे आपलं पहिलं कर्तव्य ठरतं. पण आपण ते न थांबवता त्याचा शनीवर काय करतो, आरोप घेतो. मग आता मला सांगा, जर शनीवर आपण आरोप घेतला यासाठी शनी महाराजांना दोषी ठरवून आपण त्यांची वक्रदृष्टी ओढवून घेत आहोत का, हाही विचार व्हायला पाहिजे. एखाद्यावर कारण नसताना आरोप करायचा, कारण नसताना आरोप करायचा. बघा, वाटतं आपल्याला की आपलं चुकतंय कुठतरी, चेक करा आपलं चुकतंय काय, आणि मग शांत चित्ताने याला सामोरं जाणं हा जर मार्ग असेल तर आपण त्या मार्गाने झालं पाहिजे, पण आपण जात नाही. मग आपण पर्याय शोधतो. पंचांगात शनीबद्दल माहिती दिलेली आहे, त्यात एक रास तीस महिने त्या राशीत शनी राहतो. मग शेवटचे सहा महिने फळ देतो अशी वाक्य आहेत. शेवटचे सहा महिने या राशीत जर असेल तर शेवटचे सहा महिने तो फळ देईल, म्हणजे पहिले दोन वर्ष देणार नाही. काही पुस्तकामध्ये हे उलटं सुलटं दिलेलं आहे, त्यामुळे लोकांच्या मध्ये गैरसमज तयार होतात. उलटं सुलटं म्हणजे काय, काही पुस्तकामध्ये असलेलं आहे मेष राशीला पहिली अडीच वर्ष त्रासदायक, वृषभ राशीला दुसरी अडीच वर्ष त्रासदायक, मिथुन राशीला शेवटची अडीच वर्ष, कर्क राशीला दुसरी पाच वर्ष, सिंह राशीला पहिली पाच वर्ष त्रासदायक, कन्या राशीला पहिली अडीच वर्ष त्रासदायक, तूळ राशीला शेवटची म्हणजे दुसरी पाच वर्ष येतात ती आज त्रासदायक आहेत, वृश्चिक राशीला शेवटची पाच वर्ष त्रासदायक म्हटलंय. त्यानंतर धनु राशीला संपूर्ण साडेसात वर्ष त्रासदायक आहे, रडतच बसायचं का बघा त्यांनी. मकर राशीला पहिली पाच वर्ष त्रासदायक, शेवटची अडीच वर्ष चांगली. कुंभ राशीला पहिली अडीच वर्ष चांगली, शेवटची पाच वर्ष निवांत. आणि मीन राशीला दुसरी अडीच वर्ष म्हणजे मधली, म्हणजे पहिली अडीच मागची अडीच चांगली, मधली म्हणजे ज्या राशीला तुमच्या शनी आला तेवढी तुम्हाला त्रासदायक. अशी वेगवेगळी माहिती दिल्यामुळे आपल्याला नेमकं कळत नाही की आपल्याला कुठला त्रास आहे, अगोदर होणार आहे का नंतर होणार आहे का होणारच नाही का संपूर्ण आयुष्य म्हणजे अडीच वर्ष आम्ही साडेसात वर्ष अशीच काढायची. याबद्दल पंचांगामध्ये किंवा पंचांगकर्त्यांच्यामध्ये मतभेद आहे.
मानसशास्त्रीय चिकित्सा केली असता आपण एखाद्या गोष्टीत मनात तयार झालेले भय हेच शरीरावर परिणाम करतात आणि शरीरामध्ये बदल करतात. मनात भय तयार झालं की मला साडेसाती आहे, माझा अपघात होणार, मला काहीतरी घडणार, माझी साडेसाती सुरू आहे, माझ्याबद्दल अमकं अमकं घडण्याची शक्यता आहे. मनात आपण ठरवलं की त्याचे परिणाम शरीरावर सुरुवात होतात. बघा, अभ्यास करा, मानसशास्त्रीय परिणाम शरीरावर होतात काय आणि मग साडेसातीचे होतील काय आपण बघूया. शाळेत उशिरा गेल्यावर पाच छड्या मिळतात, माहिती आहे रोजचा अनुभव. उशीर झाला की शाळेच्या दारात आलं की डोळ्याला पाणी यायला सुरुवात होते. का? आता पाच छड्या खायच्यात, डोळ्याला पाणी, काहीही केलेलं नाहीये. का? एखाद्या गोष्टीचं भय उत्पन्न झालं, माझ्या शरीरावर त्याचे परिणाम झाले. परीक्षेत अभ्यास झाला नसेल आणि बसला, पेपर हातात येण्यापूर्वी त्याच्या हातापायाला पाणी सुटायला सुरुवात होते. का? अभ्यास झाला नाही, शरीरावर त्याचे परिणाम झाले. आपली चूक किंवा भ्रष्टाचार न्यायालयात सिद्ध झाला किंवा न्यायालयात गेलं आणि तो केलेला असेल तर बघा, नेत्यांना लगेच हार्ट अटॅक येतो, लगेच किडनीचे प्रॉब्लेम येतात, लगेच त्यांना ॲडमिट केलं जातं. आत्तापर्यंत काही नव्हतं आणि आत्ताच आलं काय? हो, लगेच त्यांच्यावर अँजिओग्राफी अमकं तमकं झालं, काय क्विक हो. तर हे सगळे शरीरावर परिणाम काय होतात? भीतीपोटी होतात. त्यामुळं भीती हा सर्वात मोठा प्रकार शनीमुळे तयार होतो. आणि मग <clears throat> उंच फिरणारं चक्र एखादं बघितलं, मोठंच्या मोठं गोल, आणि त्यात माझी बसायची तयारी नाही, पण मला आग्रह होतोय बसा म्हणून. मी बसलो तर मला काय होतं हे माहीत नसलं तरीसुद्धा माझ्या पोटात गोळा तयार होतो आणि लगेच मला गरगरायला लागतं, मी बसत नाही. अजून मी काहीही केलेलं नाही आहे, पण बसण्याच्या भीतीमुळेच माझ्या पोटात गोळा येतो. हा जर प्रकार बघितला तर हा सगळा भीतीमुळे होतो. आणि सगळं जर झालं साडेसाती म्हणलं आणि मला त्रास होणार म्हटलं की शंभर टक्के त्रास होणार, तुमचा अपघाताला आमंत्रण देणार, प्रत्येक झालेल्या गोष्टीला आपण शनीला अपवाद ठरवणार. आणि जर समजा असं असेल तर मग आपण त्याला पर्याय देतो, उपासना करतो, नीलमणी असलेली अंगठी घालतो, शनीचं दर्शन घ्यायला सुरुवात करतो, रुईच्या पानांची माळ घातली जाते, थोडंफार तेल ओतलं जातं त्याच्यावरती, त्यानंतर मीठ, काळे उडीद, नारळ, कापूर, उदबत्ती हे सगळं शनीला वाहिलं जातं. म्हणजे तुमची कर्म झाकली जातात काय? मला वाटत नाही. आपलं चुकीचं कर्म थांबवून आपण चुकीचं कर्म जे केलेलं आहे ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणं हा खरं तर प्रयत्न असायला हवा, पण आपण ह्या गोष्टी तशा करत नाहीत. मीठ देऊन, भले पोतवर मीठ दिलं तर तुमची कर्म कमी होणार आहेत का? नाही, कर्म भोगावीच लागणार आहेत. पण आपल्याला मानसिकदृष्ट्या असं वाटतं की मी अमकं अमकं केलं म्हणजे माझं अमकं अमकं कमी होईल असं वाटतं, आणि तेवढ्यापुरता तात्पुरता पेन रिलीफ मिळतो. म्हणजे पाय दुखतोय, आपण पेन किलर गोळी घेतली, गोळी घेतली तेवढा पेन किलर कमी झाला, तिचा अंमल कमी झाला की पुन्हा गुडघा दुखणं तुमचं सुरू होणार. हा सगळा प्रकार त्यामध्ये करतो. काही लोक मग शनीचा जप करतात, दिवसभर शनीचा जप, ऑफिसमध्ये जप, गाडी चालवताना जप करणे, शनीचा मंत्र जपणे आणि शनी मंत्र झाल्यानंतर त्याचं आवाहन करणे, त्यानंतर शनीला प्रदक्षिणा, एकशे आठ प्रदक्षिणा रोज वेळ मिळाले की पहिल्यांदा ते अगोदर, नंतर चहा वगैरे. त्यानंतर काही जण ते घोड्याचा नाल आणतात, घरात मारतात, कपाळावर मारला तरी सुद्धा चालेल, आमचं काय म्हणणं नाही, पण घोड्याचा नाल मारून तुमचे कर्म कमी होणार आहेत का? विचार करायची कारण आहेत. काही वेळेला भिकारी दानधर्म करतात, शनीच्या बाहेर बसलेले भिकारी दिसतात सगळे, ह्यांच्यावर शनीची कृपा होते का नाही मला माहीत नाही, पण रुपया आठ आणे टाकून, आठ आणे रुपया एवढी भरघोस रक्कम दान देऊन तुमचं कर्म कमी होणार आहे का? दहा वेळा विचार करायचा. रुपा रुपा रुपया पाच जणाला वाटला, दहा जणाला वाटला, दहा रुपये वाटले, दहा रुपयाच्या दानधर्मानं तुमचं काही कमी होणार आहे का? दहा वेळा विचार करायचा. हनुमान चालीसा पठण करतात, शनी महात्म्य वाचतात, शनिवारी उपवास करतात, म्हणजे काय चेंज इन डाएट, हा सगळा प्रकार केला तर साडेसाती कमी होण्यासाठी तो उपाय आहे काय आणि त्यामुळे कमी होते काय, हा आज चिंतनाचा विषय आहे. साडेसाती हे माझं कर्म आहे आणि ते मला आत्ता त्रास देऊ लागलेला आहे. माझं कर्म जे आहे ते चुकलेलं असेल तर मी ते दुरुस्त करण्यासाठी काय करतो हा उपाय आहे. मी शनीला जाणं आणि शनीला सांगणं की तुझ तू बघ अशी जबाबदारी त्याच्यावर टाकणं हा उपाय होऊ शकेल असं मला वाटत नाही. प्रयत्न करा की साडेसाती असू शकते, ह्या सगळ्या गोष्टी असू शकतात, पण ह्याला कारणं काय वेगळी असतील. ही जी कारणं आहेत ती कारणं मुळात काय आहेत आणि ती कशामुळे निर्माण झाली आणि मी त्याला जबाबदार आहे का, आणि जर असेल तर त्याला मला काय केलं पाहिजे, हाच विचार आज गरजेचा असेल. नसेल तर मग रोज जर तुम्ही शनीला गेला तर पूर्ण आयुष्य साडेसाती महिने घालवलं तर त्याचा फारसा उपयोग होणार नाही, भोग भोगावेच लागणार हे शंभर टक्के खरं आहे. मग काय करायला हवं? आपण प्रवास करतो, व्यवहार करतो, आपल्या वाणीचा वापर करतो, हा सावध राहून करायला हवा. सावध, डोळ्यात तेल घालून हे बघायला हवं काय आहे. प्रत्येक कागदपत्रावर आपण सही करताना काही बघत नाही, नुसतं खाली सही कर म्हणले करतो आणि नंतर अडचणीत आलो की माझी साडेसाती होती त्यात फसलो का, वाचून बघ ना, शहाणा आहेस ना, घे दोन मिनटं थांब, वाच व्यवस्थित बघ आणि कर. आपण असं करत नाही कधी. त्यामुळे त्यामुळे एखाद्याला सल्ला देणे, एखाद्याचं मत घेणे हा प्रकार करू शकतो. वाद टाळणे, भांडणं, कोर्ट कचेरी, मध्यस्थी हे सगळं टाळू शकतो आपण. नवे व्यवहार करताना शहाणपण ठेवणं, अनिष्ट मैत्री टाळणं, आपली असणारी व्यसनं कमी करणं, आपले कर्ज व्यवहार कमी करणं, कारण नसताना अनावश्यक जनसंपर्क जो आहे ना तो टाळणं, कारण नसताना फेसबुक, व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टींवर आपण काय वाटेल ते टाकत राहणं किंवा तिथं कोणाला उत्तर देत राहणं टाळा ना, सगळं टाळा, ज्यामुळं आपल्याला मानसिक क्लेश होणार नाही याचा अभ्यास करा. मग तुम्ही यासाठी काय करायला हवं, धर्मशास्त्रीय वाचन केलं, थोडासा अभ्यास केला, थोडंसं चिंतन केलं, थोडंसं मनन केलं तर तुमचं मत मन एका जागी राहू शकतं, हे निश्चित खरं आहे. पण ह्या बाकीच्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळणं हा खरा साडेसातीतला प्रकार दिसेल. आणि या जर केल्या आपल्या गोष्टी, इतरांची निंदा करणं टाळा, स्तुती करणं टाळा, धैर्य आणि सहनशक्ती तुमची जी आहे ती दाबून धरा, ती राहिली पाहिजे. कुठल्या गोष्टीत मला भीती वाटली तर मी त्या गोष्टीचा आधार घेईन आणि मी भिणार नाही, माझ्यातून काही चुकीचं कर्म घडणार नाही. आणि आपल्याला रोज एक दुर्गुण कमी व्हावं म्हणून आपण शनीची प्रार्थना करायला हवी. रोज एक दुर्गुण कमी व्हावं. आपण आदळआपट केलं, घरामध्ये सगळ्यांवर ओरडलो आणि सगळ्यांना काय वाटतं ते बडबडायला लागलो, माझी साडेसाती म्हणून सगळे त्रास देतात अमकं तमकं, तर तुमची कमी होणार नाही, उलटं तुम्ही अधिक मनोविकृत व्हाल. आणि आत्ता जर बघितलं, हे दशक मनोविकृतीचं आहे. प्रत्येक घरामध्ये आज एक मनोविकृती आहे, तिच्यामुळं सगळ्यांना बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या खाव्या लागतात. कदाचित माझ्यामुळं हा प्रकार माझ्या घरात घडणार नाही याची दक्षता घेणं हाच साडेसातीवरचा आजचा सगळ्यात चांगला उपाय ठरेल. म्हणजे मी साडेसाती आहे काय घरातली हा विचार जर केला प्रत्येकानं तर कदाचित मला असं वाटतं की आपल्या घरातलं स्वास्थ्य टिकून राहण्यासाठी मदत होईल. त्यामुळं साडेसाती म्हणजे काय, मी साडेसाती आहे काय असा एकदा विचार केला तर मला असं वाटतं की तुमच्या घरामधलं स्वास्थ्य टिकून राहण्यासाठी अतिशय प्रयत्न होईल. प्रयत्न करा. गैरसमज काय असतील तर मला आपण फोनवर चर्चा करू शकता, विचारू शकता, तुमची पत्रिका जी आहे ती दाखवू शकता, त्यामध्ये काही तोटे असतील तर आपण त्याचा उपाय करू शकतो. परंतु याचा अर्थ मी मनोविकृत होऊन त्रास देऊन सगळ्यांना त्या घरात राहून मला साडेसाती येऊन माझ्याबरोबर सगळ्यांना त्रास देणं हा आज तरी अडचणीचा भाग आहे. आपण असं करू नये असं मला वाटतं. प्रयत्न करा की तुमचं स्वास्थ्य तुमच्याकडे टिकवण्यासाठी ह्या व्हिडिओचा उपयोग होत असेल तर तुम्ही वापरा, इतरांना सांगा आणि काही शंका असेल तर मला आपण विचारू शकता. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा किंवा नाही आवडलं तर काहीही करू नका, कारण तुमची मानसिकता कशी आहे त्याच्यावर या गोष्टी ठरणार आहे. आभारी आहे.